मित्रांनो, तीन प्रकारचे हिंदू या देशामध्ये आहेत, लक्षात ठेवा. तीन प्रकारचे हिंदू या देशामध्ये आहेत. जे सर्वसामान्य हिंदू आहेत, जे बहुजन समाजातील अठरा पगड जातीतील हिंदू आहेत, ते एक नंबरचे अस्सल ओरिजिनल हिंदू आहेत, लक्षात ठेवा. या लोकांच्या हिंदू म्हणून ज्या भावना आहेत त्या अगदी प्रामाणिक आहेत. त्यांच्यामध्ये कोणाबद्दलही द्वेष नाही. कोणाबद्दलही द्वेष नसताना सुद्धा आपल्या धर्माबद्दल मात्र त्यांना प्रचंड अभिमान आहे आणि तो असला पाहिजे. आणि मित्रांनो, दुसरं एक हिंदुत्व आहे, लक्षात ठेवा. हे मात्र अंधभक्तांचं हिंदुत्व आहे. हे लोक सुद्धा अठरा पगड जातीतील आहेत, बहुजन समाजातील आहेत, सर्वसामान्य हिंदूमधील आहेत. परंतु हे जे तीन नंबरचं हिंदुत्व आहे, जे ढोंगी हिंदुत्ववादी आहेत, त्यांच्या षडयंत्राला बळी पडलेले हिंदू आहेत, लक्षात ठेवा. यांना यांचा कशा पद्धतीने वापर सुरू आहे हे माहीत नाही. अशा प्रकारे हे दोन नंबरचे हिंदू आहेत आणि तीन नंबरचे हिंदू हे मित्रांनो एक नंबरचे ढोंगी आहेत. वास्तविक ते स्वतःला हिंदू म्हणून सुद्धा घेत नाहीत. ज्यावेळेस औरंगजेबाने जिजिया कर लावला त्यावेळेस ते हिंदू नसतात. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करायचा होता त्यावेळेस ते हिंदू नसतात आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करतात. ज्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज गाथा लिहितात त्यावेळेस मात्र त्यांना ते पचत नाही. अशा प्रकारचे हे जे हिंदू आहेत हे मित्रांनो एक नंबरचे ढोंगी आहेत. ज्यावेळेस यांच्यातील यांच्यातील एक जात बांधव, लक्षात ठेवा, यांच्यातील एक भाऊ प्रशांत कोरटकर ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या देतो, प्रभू रामचंद्रांना शिव्या देतो, त्यावेळेस मात्र हे तीन नंबरचे जे हिंदू आहेत हे मित्रांनो त्या प्रशांत कोरटकरला पूर्णपणे संरक्षण देतात. ज्यावेळेस त्याची जामीन होते त्यावेळेस त्याला नेण्यासाठी एकदम आलिशान अशा गाड्या येतात. आणि हे आमचे दोन नंबरचे जे हिंदू आहेत, जे आपल्या अठरा पगड जातीतील आहेत, परंतु यांना यांचं षडयंत्र ओळखू येत नाहीत. आणि हे जे ढोंगी हिंदुत्ववादी आहेत यांना फक्त बाकीचे जे अठरा पगड जातीतले हिंदू आहेत, पंच्याऐंशी टक्के जो हिंदू समाज आहे त्यांचं फक्त शोषण करायचं आहे, त्यांच्यावर अधिकार गाजवायचे आहेत, त्यांच्यावर मालकी गाजवायची आहे आणि यासाठीच त्यांना हिंदू एक होणं गरजेचं आहे किंवा यासाठीच त्यांना हिंदू एक व्हावा असं त्यांचं मत आहे. लक्षात ठेवा, यासाठीच त्यांना हिंदू एक करायचं आहे, परंतु यांचा उद्देश मात्र, यांचा हेतू मात्र प्रामाणिक नाही. हे कावेबाज आहेत, हे लबाड आहेत, हे ढोंगी आहेत. ज्या पद्धतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये संतांचं वर्णन केलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीने भोंदू लोकांचं सुद्धा वर्णन केलेलं आहे.
कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार, किंवा ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करोनी म्हणती साधू. अशा पद्धतीने भोंदू लोकांवर सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आसूड ओढलेले आहेत. अगदी त्याच पद्धतीने हे ढोंगी हिंदुत्व आहेत आणि त्याचा सरनायक आज कोण असेल तर तो महाराष्ट्रामध्ये असणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, लक्षात ठेवा. आणि अशामध्ये काल जो पहलगाम येथे जो हमला झाला, लक्षात ठेवा, जो हमला झाला तो अत्यंत निषेधार्ह असा हमला आहे. त्याचं पूर्णपणे इतका निषेध व्हायला हवा. नुसता निषेध म्हणजे शब्दामध्ये नव्हे, लक्षात ठेवा, त्याचा निषेध हा कृतीमध्ये व्हायला हवा. ज्यांनी कोणी तो हमला केलेला आहे, लष्कर ए तोयबा आणि त्यांची जी संघटना आहे ही मुळासकट उकळून टाकायला हवी. अगदी याला संरक्षण देणारे जे पाकिस्तान आहे या पाकिस्तानचं अस्तित्व सुद्धा मिटवायला हवं, यांचा वजूद मिटवायला हवा, इथपर्यंत यांना धडा शिकवायला हवा. आणि याबाबत एक राष्ट्र म्हणून आपले मतभेद विसरून आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण हिंदू भारत भारत सरकारसोबत, नरेंद्र मोदी यांच्यासोबत आहोत, याबद्दल दुमत नाही, लक्षात ठेवा. परंतु हमला झाल्यानंतर जे आलं की त्यांनी हिंदू म्हणून मारलं, नाव विचारून मारलं, अगदी पॅन्ट उतारून पाहिलं, लक्षात ठेवा, याचा अर्थ हा एक सुनियोजित कट होता, लक्षात ठेवा. म्हणजे जे हमला करणारे जे दहशतवादी होते, आतंकवादी होते, त्यांना हिंदूंना मारायचं होतं. आम्ही हिंदूंना मारायसाठी आलेलो आहोत हा मेसेज त्यांना द्यायचा होता. ते आपल्या देशाचे दुश्मन आहेत, आपल्या धर्माचे दुश्मन आहेत आणि आम्ही जे एक नंबरचे हिंदू आहोत, अस्सल हिंदू आहोत, आमचं आमच्या धर्मावर प्रेम आहे, आमचं आमच्या राष्ट्रावर प्रेम आहे, आम्ही पूर्णपणे त्यांच्या विरोधामध्ये आहोत, त्या आतंकवादाच्या विरोधामध्ये आहोत. परंतु आपण आता लक्षात ठेवा, आता जो मला प्रश्न उपस्थित करायचा आहे, आता जो मला प्रश्न निर्माण करायचा आहे की आता यानंतर जे नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं, ॲक्च्युली एक अर्थाने ते सत्यसुद्धा आहे. जर हिंदू म्हणून जर हमला होत असेल तर आपण जात सोडून केवळ हिंदू म्हणून एक व्हायला काय हरकत आहे? मग याची सुरुवात कोणी करायला हवी? याची सुरुवात जे स्वतःला हिंदूंचे मालक म्हणून मिरवतात त्यांनी याची सुरुवात करायला हवी. अगोदर अधिकृतपणे आज त्यांची सत्ता आहे, जे स्वतःला तीन नंबरचे हिंदू म्हणून घेतात, ज्यांना येथील पंच्याऐंशी टक्के हिंदूवर राज्य करायचं आहे, या सर्वांनी अगोदर स्वतःची जात सोडणं आवश्यक आहे. अगोदर आता आर एस एस मोहन भागवतनी आता रिटायर होऊन एखाद्या सर्वसामान्य दलित हिंदू जातीमधील एखाद्या व्यक्तीला आर एस एसचा प्रमुख बनवणं गरजेचं आहे. अगोदर हिंदू राजा, लक्षात ठेवा, हिंदूमध्ये सगळ्यात महान राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची गणना होते. त्या शिवरायांची बदनामी करणाऱ्या प्रशांत कोरटकरला याची सुरुवात म्हणून एक जाहीरपणे भर चौकामध्ये फाशी द्यायला हवी. आता हे करणार आहात का? अगोदर तुम्ही जात सोडा, तुमची जात सोडा, लक्षात ठेवा. जात सोडण्यासाठी तुम्हाला प्रत्येक जातीला जात निहाय जनगणना करावी लागेल, प्रत्येक जातीला समान हक्क द्यावे लागतील, प्रत्येक जातीला समान अधिकार द्यावे लागतील. जेवढे काही I A S, I P S वेगवेगळ्या जागा आहेत, खासदार आहेत, प्रत्येक हिंदूमधील प्रत्येक जातीला प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला हे करायचं नसेल, आरक्षण जर संपवायचं असेल तर तुम्हाला रोटी बेटी व्यवहार करावा लागेल. त्यासाठी कडक कायदा करावा लागेल. जो आंतरजातीय जे विवाह करतील हिंदू हिंदूमध्ये त्यांना पन्नास लाख रुपये द्या, पन्नास लाख रुपये. मग बघा, आणि अशा पद्धतीचा पुढाकार कोणी घेणार आहे का? परंतु अशा पद्धतीचा पुढाकार मात्र हे घेणार नाहीत. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, आता हे अभियान आजपासून आपण चालवणार आहोत की यांना न जुमानता आपण हिंदू म्हणून एक होऊयात, लक्षात ठेवा. आणि यासाठी पहिली पायरी आहे जात सोडा, जातीचं विसर्जन करा. तुमची आहे का तयारी? लक्षात ठेवा, कोणाकोणाची तयारी आहे आपल्या जातीचं विसर्जन करण्याची. आणि जितका अभिमान स्वतःच्या जातीबद्दल वाटतो तितका दुसऱ्या जातीबद्दल सुद्धा वाटला पाहिजे. मुळात ही जात नावाची गोष्टच गाडून टाकून हिंदू म्हणून एक होण्याची कोणाची कोणाची तयारी आहे यावर आता अनेक व्हिडिओ येणार आहेत. ही केवळ एक पार्श्वभूमी आहे. अगोदर तुम्ही कमेंट करून सांगा की कोणाकोणाची जात सोडण्याची तयारी आहे आणि केवळ हिंदू म्हणून एक होण्याची तयारी आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.